आताची महत्त्वाची बातमी, वर्ध्याच्या देवळी विधानसभेवर शिवसेना शिंदे गटाचा दावा. वरिष्ठांकडून माजी राज्यमंत्री शिवसेनेचे उपनेते अशोक शिंदे यांना कामाला लागा असे दिले आदेश. 1.5 महिन्यापूर्वी शिवसेनेने घेतला होता आढावा. पत्रकार परिषदेमध्ये राज्यमंत्री अशोक शिंदे यांनी दिली माहिती. शिवसेना दावा करीत उमेदवारी मिळवण्याचा केलाय विश्वास अशोक शिंदे यांनी व्यक्त. वर्ध्यात शिवसेनेच्या दाव्यानंतर भाजपच्या गटात उडाली खळबळ. शिवसेना शिंदे गटाचा उमेदवार मीच आहे. तीनदा मी आमदार राहिल्याने पक्षाने मला तयारीला लागण्याचे दिले आदेश. माजी राज्यमंत्री अशोक शिंदे यांची प्रतिक्रिया. स्थानिक आमदाराला महाविकास आघाडीत अंतर्गत कलह असल्यानं आम्हाला याचा फायदा होणार असल्याची प्रतिक्रिया. वर्ध्याच्या देवळी विधानसभा मतदारसंघावर शिवसेना शिंदे गटाचा दावा. माजी मंत्री अशोक शिंदे यांनी केलं निवडणूक लढण्याचं सूतोवाच. आताची महत्त्वाची बातमी, वर्ध्याच्या देवळी पुलगाव विधानसभा मतदारसंघावर शिवसेना शिंदे गटाने दावा केलाय. शिवसेनेचे माजी राज्यमंत्री व संपर्क प्रमुख अशोक शिंदे यांनी पत्रकार परिषद घेत जाहीर केल्यानं भाजपच्या खेम्यात अस्वस्थता पसरली आहे.
आणि महायुतीचा समन्वय खूप चांगल्या प्रकारे आहे, त्याच्यामुळे आमची ताकद आर्वी, wardha, हिंगणघाट या ठिकाणी चांगल्या प्रकारे भारतीय जनता पक्षाला होईल. भारतीय जनता पक्षाचीही कार्यकर्ते कार्य देवळी मतदारसंघात आहे. या समन्वयातून महायुतीची उमेदवारी ही शिवसेना लढेल आणि ताकदीने लढेल आणि त्या ठिकाणी आम्ही निश्चित विजयी होऊ अशा प्रकारचा विश्वास घेऊन आम्ही काम करत आहोत. आपल्या माध्यमातून सर्वांना देण्याच्या दृष्टिकोनातून आज आपण तुमच्या सन्मुख आम्ही आलेलो आहोत. तो मतदारसंघ सुटेल आणि तो घ्यायचाच आहे अशा प्रकारचा विश्वास वरिष्ठ नेत्यांनी आमच्या ज्या मीटिंग झाल्या या संबंधातल्या त्याच्यात त्यांनी सांगितले. त्याच्यामुळेच प्रभारीची नियुक्ती केली ना, त्याच्यामुळेच भावनाताईंना प्रभारी नियुक्तीने त्यांना सोबत मला देऊन त्या ठिकाणी तसे आम्ही दौरेही केले आणि सुरूही आहे. त्याच्यामुळे 3 विधानसभा क्षेत्र जर भाजपाकडे राहणार असेल तर एक विधानसभा क्षेत्र आमच्याकडे निश्चित राहणार आणि जो काही निर्णय होईल तो वरिष्ठ पातळीवर निर्णय होईल.